तुम्हाला माहिती आहे मैत्रिणींनो, आता दोन हजार चोवीस येणार आहे. आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी संकल्प केलेला आहे, गोल सेटिंग लिहिलेले असतील, पण आपल्याला ते फक्त वाचायचे नाही आहेत, लिहायचे नाही आहेत, आपण त्यांना फॉलो पण करायचे. तर मी तुम्हाला असे तीन स्टेप सांगणार आहे आपण जे दोन हजार चोवीससाठी अचीव करणार आहेत. तर फर्स्ट आहे, सगळ्यांकडे चोवीस तास आहेत. स स- सचिन तेंडुलकरांकडे चोवीस तास होते, बिल गेट्स यांच्याकडे पण चोवीस तास होते, स्वामी विवेकानंदांकडे चोवीस तास होते आणि ए पी जे अब्दुल कलामकडे पण चोवीस तास आहे होते. तर आपल्याकडे पण चोवीस तास आहेत. आपण त्याच्यात काही प्रोडक्टिव्ह पाहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे. तर आपण जेव्हा पण प्रोडक्टिव्ह शिकतो, मोटिवेशनल पाहतो, त्याच्यातून आपल्याला काही आयडिया येते. सेकंड, आपण ना एक राईट बुक बुक रायटिंग केली पाहिजे. एक पाच एक पानावर जर आपण आपले मांडले, विचार मांडले तर ते बेस्ट असतं. आणि आपण बुकमधून एक पेज तर वाचलं पाहिजे, कारण ती जी आपल्याला आयडिया मिळते, एक कोणत्या तरी पुस्तकामध्ये एक गोष्ट लपलेलीच राहते जी आपण लिहू शकतो, त्याच्यावर विचार करू शकतो, शिकू शकतो. असे एक गोष्ट लिहिली पाहिजे. थर्ड, आपण कधी बी हॅपी राहायचं, अनहॅपी अनहॅपी नाही, कारण आपण जेव्हा आपण हॅपी राहतो तेव्हा आपली एनर्जी हाय होत जाते. आणि मी तुम्हाला एक सांगणार आहे, जे दोन हजार चोवीसमध्ये आपण अचीव करणार आहोत त्यांना आपण फॉलो करायचं आहे. Thank you.